विमान अपघात प्रकरणी ज्या शक्यता वर्तवल्या म्हणजे अनेक जात होत्या आता जो अहवाल आलेला आहे प्राथमिक काय दिसत आहे त्याच्यामध्ये हा प्राथमिक अहवाल आहे खूप चांगलं काम याच्यामध्ये चा चा केलं बारा जूनला अपघात झाला आणि तेरा जूनला एका दिवसाच्या आतमध्ये ब्लॅक बॉक्स शोधण्यामध्ये यश आलं आणि त्यानंतर या आय बीच्या माध्यमातून तो ब्लॅक बॉक्स जो तो डिकोट केला गेला त्याचा फायनल डेटा त्याच्यातनं काढला गेला आणि गेले एक महिन्याच्या आतमध्येच त्याचा एक प्राथमिक अहवाल त्यांनी दिला आहे हा काही अंतिम अहवाल नाही आहे त्यामुळे आता त्याच्यामध्ये अधिक काही बोलण्यासारखं का नाही पण जे काही संभाषण समोर आलंय जे काही त्याच्यामध्ये आत्ता प्राथमिक जी चर्चा झाली आहे किंवा अहवालात काही आलंय तर ए आय बीचं हेच म्हणणं आहे की हा अंतिम रिपोर्ट नाही आहे अजून खूप काही त्याच्यामध्ये चौकशी बाकी आहे खूप काही गोष्टी पुढच्या चौकशीतनं समज येतील त्यामुळे या ही एक ऑटोनॉमस अथॉरिटी आहे त्यांच्या कामामध्ये कुठे इंटरफिअरन्स केला जात नाही त्यामुळे इंटरफिअरन्स केलं नाही म्हणून निष्पक्षपणे ते चौकशी करतायत मला एवढंच वाटतं की आज जगामध्ये आपले पायलट असतील क्रो असतील यांचं खूप चांगलं नाव आहे आणि त्यामुळे प्राथमिक याच्यात तर हे नक्की दिसतं की याच्यामध्ये काहीही असं वेगळं काही घडलं असं काही वाटत नाही पण तरीही मी हेच सांगेन की याच्यामध्ये विनाकारण काही वेळेला अशा बातम्या चालल्या जातात की ब्लॅकबॉक्स हा विदेशात जाणार विदेशामध्ये चौकशी केली जाणार त्याचं हे केलं पण आत्मनिर्भर भारत यालाच आपण म्हणतो की आता कुठल्याही प्रकारे इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स असलेल्या लॅब्स आपल्याकडे अवेलेबल आहेत त्यामुळे पूर्णपणे देशामध्येच त्याची या ब्लॅक बॉक्सची चौकशी झाली त्याच्यातला डेटा काढला गेला मला एवढंच म्हणायचं की कुठल्याही आधारे चुकीच्या विषयात इतका सेन्सिटिव्ह विषय आहे संवेदनशील विषय आहे थोडी आपण सगळ्यांनी पण काळजी घेऊया अजून बरंच काही पुढच्या अहवालात येईल पण माझा प्राथमिकच हा सगळा अहवाल आहे अंतिम अहवाल नाही मग याच्यात आत्ता काही का बोलणं योग्य नाही पण पुढच्या काही काळामध्ये अजून त्याच्यातल्या सविस्तर माहिती आपल्या समोर येईल अंतिम अहवाल नाही अंतिम अहवाल असेल तर आपल्याला काहीतरी निष्कर्ष काढता येतो ह्याला आत्ता निष्कर्ष काहीच काढता येणार ना का आता हा प्राथमिक अहवाल आहे बघा वेळेच्या आधी एक महिन्याच्या आतमध्ये प्राथमिक अहवाल येतो हे आपल्या संस्थांचं यश आहे ए आय बीचं यश आहे की एका कमी वेळेमध्ये इतकी चौकशी ब्लॅकबॉक्स मिळवणं तिथला तुमचा वॉइस रेकॉर्डर आहे तो मिळवणं हे सोपं काम नव्हतं ज्या ठिकाणी खरं तर पाहिल्यानंतर लक्षात येतं जेव्हा आम्ही तिथं जागेवरती होतो हे सगळं शोधणं बघा असो मागच्या काळामध्ये साधा हेलिकॉप्टरचा ॲक्सिडेंट जरी झाला देशामध्ये कुठे तरी ब्लॅकबॉक्स हा बाहेरच्या देशात पाठवायला लागायचा आता ते नाही होत आपल्याकडेच सगळं होतं आता आणि म्हणून मला असं वाटतं की थोडीशी काही ना काही एक ठोस माहितीच्या आधारेच मला असं वाटतं आपण सगळ्यांनी थोडी मला या सगळ्याची माझी विनंती आहे की आपण थोडंसं सहकार्य राहू आणि जे देशाच्या हिताचं आहे किंवा देशासाठी कुठल्याही पद्धतीचं आपल्या देशाच्या याला बाधा येणार नाही हिताला अशा पद्धतीनं सगळ्यांनी आपण काम करूया आपण आता हा माझं एवढंच शेवटी म्हणणं आहे की हा प्राथमिक अहवाला अंतिम आवाल यायचा आहे कधी याल ज्यावेळेला तुमच्याकडे फायनल रिपोर्ट, रिपोर्ट, रिपोर्ट येईल ते फायनल रिपोर्ट नाही हा फायनल रिपोर्ट नाही ते प्राथमिक अहवाल आहे त्यामुळे ती माहिती आहे ती सगळ्यांसमोर आलेली आहे त्याच्यातून निष्कर्ष काहीच काढू शकत नाही आपण तेव्हा निष्कर्ष काढायला आपल्याला अंतिम अहवालची वाट पाहावी लागेल अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सब्स्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयला क्लिक करा